अहमदनगर सार्वजनिक बांधकाम खाते कर्मचारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी माननीय त्रिंबकराव अहमदनगर सार्वजनिक बांधकाम खाते कर्मचारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी माननीय त्रिंबकराव राऊत तात्या यांची निवड, तर व्हाईस चेअरमनपदी शहाराम चेमटे यांची निवड. अहमदनगर येथे सार्वजनिक बांधकाम पतसंस्थेच्या चेअरमनपदी अकोले तालुक्याचे भूमिपुत्र इंजिनियर त्र्यंबकराव तात्या यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी शहाराम चेमटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी मावळते चेअरमन श्री सुदाम तात्या झुंझरुक तसेच माजी चेअरमन दत्तात्रय गडाख यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच माजी व्हाईस चेअरमन शिवाजी तोरणे, संचालक माननीय नारायण तमनर, संचालिका सौ विजया शिंदे, सौ प्रियंका मिसाळ, संचालक शांताराम आवारी, अजय लखापती, राजेंद्र परदेसी, माजी संचालक ज्ञानेश्वर सानप, संचालक ज्ञानेश्वर सानप, केरू चोथवे, नामदेव बोरुडे इत्यादींनी त्यांचे अभिनंदन केले. तर यावेळी निवडणूक अधिकारी बीबी सिनारे, मुख्य कार्यकारी अधिकारी देवीदास खामकर आदींनी या निवडणूक प्रक्रियेत आपले कामकाज केले. याप्रसंगी आपल्या सत्काराला उत्तर देताना चेअरमन त्र्यंबक तात्या राऊत व व्हाईस चेअरमन शहाराम चेमटे.
दीपक जयसिंग यांनी अनुमोदन दिले. त्र्यंबक लक्ष्मण राऊत यांच्या चेअरमनसाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची चेअरमनपदी निवड मी अविरोध घोषित करीत आहे. सूचना सुदाम केरू झुंझुरू यांनी मांडली. त्यास अजय अरुणराव लखापती यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी शहाराम मोहन चेमटे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची व्हाईस चेअरमनपदी अविरोध घोषित करण्यात येत आहे.
त्यांनी माननीय श्री बी बी सेनारे साहेब, मुख्य लिपिक, जिल्हा उपनिबंधक कार्यालय अहमदनगर यांनी आपल्या संस्थेस भेट दिलेली आहे. मी माननीय चेअरमन साहेब झुंझुर ताते यांना विनंती करतो की त्यांनी बुके देऊन माननीय सेनारे साहेबांचा सत्कार करावा. त्यानंतर नामदेवराव बुर्डे.
या बा आमच्या गाववाले आमचं दाखवा.
बोंबडे साहेब यांच्या
मी राहिलो म्हणून मानाचे.
नाही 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 नाही, बस बस बस.
आणि मी पण व्हाईस चेअरमन चेमटे सर यांना त्यांच्या पुढील कालावधीसाठी खूप खूप सर्वांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देते.
ओके.
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
माननीय कलापूरराव साहेब, घुगरकर तात्या, कनगरराव साहेब आणि नामदेवराव सानपराव साहेब, त्याचप्रमाणे माझे सहकारी संचालक बंधू आणि भगिनी, आज तुम्ही सर्वांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली आणि विश्वास दाखवून ही जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली, तिला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. माझा जो कार्यकाल राहील त्यामध्ये तुम्ही सर्व संचालक म्हणून नाही तर पूर्ण तुम्ही सर्व 21 21 चेअरमन म्हणून काम कराल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही आणि तुमच्याबरोबर सल्लामसलत केल्याशिवाय कुठल्याही निर्णयाला आपण पूर्णत्वास नेणार नाही, हेही पूर्ण तुम्हाला वचन देतो. कलापूरराव साहेब, एखादं अवकळ जनावर मोकाट सुटतं आणि त्याला कुठंतरी खोड्यात घालतात, त्या पद्धतीने आज तुम्ही मला या खुर्चीत बसून खोड्यात टाकलेलं आहे आणि त्यामुळं मला हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याची तुम्ही संधी दिली, ती मी तुमच्या जो तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला त्याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, हे पांडुरंग चरणी प्रार्थना करून तुम्हाला वचन देतो. ही संस्था मी इलेक्शनमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे का ही संस्था ही माझी आई आहे. आईने दूध पाजून ज्या मुलाला मोठं केलं त्या पद्धतीने ह्या संस्थेने मला फार मोठं केलेलं आहे. मी या संस्थेच्या जीवावर फार मोठा झालेलो आहे. हे चेअरमन पद येईल जाईल हा भाग वेगळा आहे, परंतु मी आज ह्या पदावर कार्यरत होत असताना मला माझ्या कार्यालयामध्ये अनेक मोठी पदं मिळाली, अनेक मोठी कामं करता आली, केवळ ह्या संस्थेच्या आधारामुळे. माझी परिस्थिती नव्हती, परंतु मला ह्या संस्थेने वेळोवेळी अतिशय पडत्या काळात मदत केली आणि त्या पडत्या काळामध्ये मदत केल्यामुळे मी आज ह्या स्टेजपर्यंत पोहोचू शकलो. हे मी कधी विसरणार नाही, उतणार नाही आणि मापणार नाही. तुम्ही दिलेला माझ्यावर जो वसा आहे तो मी टाकणार नाही आणि तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, तुमचं नाव खराब होणार नाही, अशा पद्धतीने मी माझा कार्यभार करीन. हे पुन्हा एकदा परमेश्वर चरणी प्रार्थना करून सांगतो.